हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि रुकांमध्ये थोडीशी सनलाईट यायला सुरुवात झालेली आहे. तर आज मस्तपैकी साफसफाई वगैरेचा बेत होता आणि त्यानंतर दिवसभर काही काही कामं झालेली आहेत. तर खूप छान दिवस होता. तर चला आज सुरुवात करूयात साफसफाईपासून. तर इथे क्लिनिंग कशा पद्धतीने करतो ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चलो सुरुवात करूयात आजच्या दिवसाला. युरोपमधील मॉलमध्ये पाहाल तर आपले भारतीय झाडू भेटत नाहीत. म्हणजे झाडू हा प्रकार इकडे नाहीच आहे, कारण की इकडे मोस्टली साफसफाई ही व्हॅक्यूम क्लीनरनेच केली जाते. आणि मी पण आता इथे आली आहे तेव्हापासून मोस्टली व्हॅक्यूम क्लीनरनेच साफसफाई करते. पहिल्या वर्षी येताना मी झाडू घेऊन आली होती, पण आता तो खराब झाला आणि तसंही डेली साफसफाई केली जात नाही आणि आठवड्यातून एकदा म्हणजे रविवारी व्हॅक्यूम क्लीनरने पूर्ण घर साफ केलं जातं. तर हा किचनचा ओव्हन आहे, तर तो मी पहिल्यांदाच बाहेर काढला आहे, कारण की दोन तीन वर्षातून मला वाटतं हा पहिल्यांदाच मी साफ करते याच्या खालून, कारण की दररोज पोळ्या बनवल्या जात नाही, त्यामुळे एवढं काही खराब होत नाही खाली. त्याचबरोबर व्हॅक्यूम क्लीनरला म्हणाल तर दोन तीन अटॅचमेंट असतात ज्या की डेली क्लीनरसाठी, आणि ही आहे ती पेन्सिल शेपमध्ये आहे अटॅचमेंट, कानेकोपरे वगैरे काढण्यासाठी किंवा सोफा वगैरे क्लीन करण्यासाठी. आपण इंडियामध्ये गाडी साफ करण्यासाठी असतो ना छोटा व्हॅक्यूम क्लीनर, त्या टाईपमध्ये एक अटॅचमेंट आहे. त्यानंतर फ्रीज आणि ओव्हन मी पूर्णपणे आपला पाण्याने घासून काढलेला आहे, पण आपल्या पूर्ण भारतातला सारखा घासता येत नाही, कारण की इथला फ्लोअर पाहाल तर वुडन फ्लोअर आहे, त्यामुळे फ्लोअरला पाणी लागता कामा नये. त्यामुळेच दररोज आपण जी फरशी वगैरे पुसतो या प्रकारची कामे इथे दररोज केली जात नाही, त्यामुळे खूप जास्त रिलीफ आहे. आणि इंडियात मात्र आपला त्या कामांमध्येच खूप सारा वेळ निघून जातो. आणि खरं सांगायचं झालं तर धूळ कमी आहे आणि वातावरण अगदीच थंड आहे, त्यामुळे किडा, मुंगी, चाचण, माशी अशी काहीच गोष्ट इथे होत नाही. भांड्यांमध्ये म्हणाल तर फ्लॉवर पॉट्स आणि कॅन्डल स्टँडच भरपूर आहेत, त्यामुळे तेच सगळे घासावे लागलेले आहेत. आणि मेन साफसफाई म्हणजे खिडक्या पुसणं, आणि हे ना वर्षातून म्हणजे थंडीमध्ये तर डेली पुसावे लागतात, कारण की घाम येतो खिडक्यांना. तर ते
समर सुरू झालेला आहे आणि भरपूर प्रमाणात व्हेजिटेबल्स येतात आहे सध्या. तर मस्त खूप दिवसांनी फ्लॉवर राईस बनवतीये आणि असा मसाले भात थोडासा असा फ्लॉवर बटाटा वगैरे तो खूप छान लागतो ॲक्च्युली. आणि फ्लॉवर मला वाटतं खूप दिवस खाल्लेला नाही आपण.
So start flower rice. तू जर असं म्हणत असशील ही बिर्याणी आहे, नाही काय पुलाव आहे हा, तर मसाला टाकल्यावर माझं म्हणणं आहे बिर्याणी.
हम्म.
मग हे असं झालं, आम्ही आम्ही जातो ना ते त्रेक्के कॅफेला, म्हणजे विन्याच्या कॅफेला, तर त्रिक्के कॅफे, येस, तिथे ती आजी आम्हाला शिकवतीये आणि बाकीचे आम्हाला विचारत होते तुम्ही काय शिकताय, काय बनवताय, तर म्हणलं यायवेत इके, म्हणजे मला नाही माहिती काय बनवतोय.
स्त्रिक्के काफे. हम्म.
मग आजी म्हणली मे बी आता यांना गुडघ्याच्या पट्ट्या बनवून देऊ आपण. माझ्याकडे बिर्याणी मसाला पण आहे आणि पुलाव मसाला पण आहे, तर आपण नीलच्या म्हणण्याप्रमाणे पुलाव मसाला टाकूयात. त्याला कळत नाही नक्की पुलाव मसाला वेगळा असतो किंवा बिर्याणी मसाला वेगळा असतो ते. मस्त गरम गरम पुलाव रेडी झालेला आहे. पण खरं सांगू का, ॲक्च्युली मला ना असा झणझणीत मसाले भात खायचा होता फ्लॉवरचा, पण तांदूळ आपला ना इंद्रायणीसारखा एक जस्मिन म्हणून राईस आहे, त्याचा थोडासा इंद्रायणीसारखा राईस होतो म्हणून मला तो आवडतो, पण तो आज शिल्लक नव्हता, त्यामुळे हा बासमतीचा बनवायचा होता, त्यामुळे पुलाव किंवा बिर्याणी. तर छान पुलाव तयार झालेला आहे आणि सोबत रायतासुद्धा बनवलेला आहे. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला काय आवडतं, बिर्याणी की पुलाव की साधा आपला झणझणीत मसाले भात. तर आजचा दिवस मस्त सनी डे होता आणि घराची साफसफाई केलेली आहे, त्याचबरोबर थोडंसं बाहेर फिरून आलेलो आहोत. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.